नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण लिंबाचे लोणचे बनवूया. त्यासाठी मी इथे पंधरा लिंब घेतलेले आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतले आहे दोन पाण्याने. आता आपण त्याच्यात पाणी घालून घेऊया. मीठ घालूया, एक ते दीड चमचा मी मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे लिंब एक तास असेच ठेवूया. बघा, आता आपल्या इकडे एक तास झालेला आहे. आपण आता हे सर्व लिंब काढून घेऊया आणि एका कॉटनच्या कपड्याला आता आपण हे सगळे स्वच्छ पुसून घेऊया. बघा, आता निंब मी स्वच्छ पुसून घेतलेले आहे कॉटनच्या कपड्याला. आता मी याच्या खापा बनवून घेते. बघा, आता आपण निंबू कट करून घेऊया. याच्या आपल्याला अशा चार खापा करायच्या आहे, आठ. आपल्याला आता ह्या सर्व बी आपण याच्यातल्या काढून घ्यायच्या आहे. बघा, मी आता असे सर्व निंबू कापून घेणार आहे. बघा, आता आपण इथं सर्व खापा करून घेतलेले आहे. आता आपण याला छान असं झाकण लावून घेऊया आणि कुकरमध्ये सात आठ शिट्ट्या घेऊया. बघा, तुम्ही बघू शकता. आता मी इथे कुकरच्या सात आठ शिट शिट्ट्या घेणार आहे. बघा, आपले निंब आता छान असे शिजलेले आहे. आपण ते आता कढाईमध्ये टाकून घेऊया. मी कढाई आधीच गरम करायला ठेवलेली होती. बघा, मी इकडे ह्या दोन वाट्या अशी साखर घेतलेली आहे, पाच चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ म्हणजे दोन चमचे मी पोह्याचे मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे सगळं लिंबाच्या लोणच्यात घालून घेऊया. साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता साखर. आता आपण हे सगळं असं मिक्स करून घेऊया. पंधरा लिंब घेतली होती मी, त्यासाठी मी अर्धा किलोला फक्त कपभर अशी साखर कमी घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. छान असं मिक्स करून घेऊया. बेडकी मिरची मिरची पावडर आहे, तुम्ही जी घरात असेल ती पण घालू शकता, पण ती थोडी घालायची, ती दोनच चमचे घालायची. बघा, आता आपण हे दहा मिनटं होऊ देऊया.
बघा, आता आपले आपले इथं दहा मिनटं झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि लोणचं एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, खाण्यासाठी आपले लिंबाचे लोणचे तयार आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.